त्या शेतकऱ्यांच्या पोरांना तुमचं उत्तर ऐकायचंय, महाराष्ट्राला तुमच्या तोंडून उत्तर ऐकायचंय. शेतकऱ्याच्या पोरावर का हल्ला तुमच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, त्याचं उत्तर ऐकायला आमचे माझ्यासोबत शेतकरी शेतकऱ्यांची पोरं आलेली आहेत. आणि दगाफटका करणारी आमची शेतकऱ्यांची अवलाद नाही हा शब्द आम्ही डिपार्टमेंटला दिला तरी सुद्धा आमचे आम्हाला प्रेशर करण्यात आले की तुम्ही पाच लोकांचं शिष्टमंडळ घ्या आणि दादांना भेटा. तरी आम्ही पाच लोकांवरही तयार तयार झालो. पण आमची एक अट होती की मीडियाला समोर घ्या, जेणेकरून दादासोबत काय चर्चा झाली ही महाराष्ट्राला कळली पाहिजे, ही माझी मागणी होती. पण ती मीडियाला बी नको म्हणतायत. यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी उभारल्या आणि बंद दाराआड चर्चा झाल्याच्या नंतर ती सगळ्या चळवळी संपलेल्या आहेत, एक लक्षात घ्या.
Bureau report, H N network.